नमस्कार, दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका. रोटरी स्कूलची विद्यार्थिनी मृणाल भोसले हिची आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेकरता निवड. श्रीदेवी काळकाई मंदिर तृतीय वर्धापन दिनानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्थेच्या भरणे शाखेचा 7वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. पाहुयात सविस्तर वृत्त. पारदर्शक कारभारासह ग्राहकांसाठी नाविन्यपूर्ण योजना राबवून कर्जदारांना त्यांच्या व्यवसायासाठी तातडीने कर्ज पुरवठा उपलब्ध करून देत अल्पावधीतच सहकार क्षेत्रात शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्थेने उत्तुंग झेप घेतली. या पतसंस्थेच्या शाखेचा म्हणजेच भरणे शाखेचा 7वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभारी शाखा व्यवस्थापक शशांक बुटाला हे सपत्नीक पूजेला बसले होते. संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष मिलिंद इवलेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनय महाजन, संचालक बिपिन पाटणे, राजन देसाई, विनोद पाटणे, सुरेश खेडेकर, उमेश संसारे, निनाद तटकरी, संजीव कोकाटे, संचालिका सुवर्णा बुटाला, मानसी घटे यांच्यासह कर्मचारी आणि ठेवीदारांनी शुभेच्छा देऊन तीर्थप्रसादाचा लाभ यावेळेस घेतला. तर महाराष्ट्रात लोकसभेची रणधुमाळी संपते न संपते तोच आता विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणुका होणार आहेत. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या असून त्यासाठी 10 जून रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती समोर आली आहे. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील 4 जागांसाठी 10 जूनला मतदान होणार आहे. 2 पदवीधर आणि 2 शिक्षक मतदारसंघातील रिक्त होणाऱ्या एकूण 4 जागांसाठी निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. या कार्यक्रमानुसार 10 जूनला मतदान होणार असून 13 जूनला मतमोजणी होणार आहे. या निवडणुकीची प्रक्रिया ही 15 मे पासून सुरू होणार असून इच्छुक उमेदवारांना 22 मे पर्यंत आपले उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जाची छाननी 24 मे रोजी होणार असून 27 मे पर्यंत उमेदवारांना अर्ज मागे घेता येणार आहे. या निवडणुका मुंबई, नाशिक आणि कोकण विभागासाठी होणार असून यावेळी मुंबई आणि कोकणात पदवीधर मतदारसंघासाठी तर मुंबई आणि नाशिक येथे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. या मतदारसंघातील 4 आमदारांचा कार्यकाळ 7 जुलैला संपणार असल्यामुळे ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येत असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. रायगड लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारापासून अलिप्त राहिल्याचा ठपका ठेवत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी तिघांचे तडकाफडकी निलंबन केल्याने राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. त्यामुळे तालुका काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून पक्ष नेतृत्व कोणती भूमिका घेणार याकडे कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. काँग्रेसचे शहराध्यक्ष अनिल सदरे, माजी नगरसेवक बशीर मुजावर, काँग्रेसच्या पर्यावरण विभागाचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. हे तिघेही जण गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटनेचं काम करत होते. संघटनेचे काम करत असताना इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारापासून अलिप्त राहून इतर उमेदवारांच्या प्रचारार्थ गाठीभेटी घेत असल्याचा ठपका या तिघांवरती ठेवण्यात आलाय. पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली देशात परिवर्तन घडत असताना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणे आवश्यक असताना देखील तिघांची राजकीय भूमिका पक्षहिताला बाधा आणणारी असून ती पक्षाला हानिकारक ठरत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षातून तिघांनाही निलंबित करण्यात यावे याची मागणी वरिष्ठांकडे पत्राद्वारे काँग्रेसचे खेड तालुका अध्यक्ष गौस खतीब यांनी केली आहे. 27 ते 29 एप्रिल 2024 रोजी 15वी ऑल इंडिया ओपन रोलर राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धा शिमला येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडची विद्यार्थिनी मृणाल भोसले हिने सुवर्ण पदक पटकावून रोटरी स्कूलचे नाव गौरवित केले. या 15वी ऑल इंडिया ओपन रोलर राष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील 300 खेळाडूंचा समावेश होता. 13 वर्षाखालील मुली या गटामध्ये मृणाल भोसले इयत्ता 7वीतील हिने प्रतिस्पर्धी खेळाडूवरती मात करत गटनिहाय सुवर्ण पदकावरती बाजी मारून यशस्वी खेचून आणली आहे. तिची आंतरराष्ट्रीय स्केटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेकरता आता निवड झाली आहे. मृणाल हिने प्राप्त केलेल्या या यशामुळे तिच्यावरती आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. मृणाल हिला skating coach Vijay Nigdekar sir यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मृणाल हिचे अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
शनिवारी 27 एप्रिल ते सोमवारी 29 एप्रिल या कालावधीमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उडान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या प्रशालेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. पारितोषिक वितरण सोहळ्याची सुरुवात उपस्थित प्रमुख मान्यवर केंद्रीय अध्यक्ष विमुक्त घुमंतू एवं अर्ध घुमंतू जनजाती विकास एवं कल्याण बोर्ड भारत सरकारचे माजी अध्यक्ष पद्मश्री कर्मवीर दादा इदाते, इस्रो शास्त्रज्ञ प्रवीण चौधरी, सुयोग इन्फ्रास्पेस कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रीराम जोशी, विनती ऑर्गॅनिझम लिमिटेडचे व्हाईस प्रेसिडेंट आणि पर्यावरण संवर्धनासाठी काम करणाऱ्या लोटे परशुरामचे उपाध्यक्ष महादेव महिमान, रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून याची सुरुवात करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवरांचे रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ तसेच पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत केलं. यानंतर प्रशालेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, कार्यक्रम विभाग प्रमुख देवयानी महाजन यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यानंतर शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार सारिका तटकरे, उत्कृष्ट वर्ग शिक्षक पुरस्कार राजेश जाधव, मृणाल माबदी, एक्स्ट्रा माईल पुरस्कार अच्युतानंद झा, उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार रोहन खेडेकर, उल्लेखनीय कामगिरी पुरस्कार राकेश स्वारणकर, 100% उपस्थिती पुरस्कार प्रणित मेस्त्री तसेच कल्पेश काणेकर यांना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधून उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. CBSE बोर्डच्या इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत विषयनिहाय 100 पैकी 100 गुण मिळवून देणाऱ्या शिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. यामध्ये इंग्लिश प्राध्यापक राहुल गाडबैल, मराठी प्राध्यापक विलास गावडे आणि प्राध्यापक कल्पेश सकपाळ, समाजशास्त्र प्राध्यापक प्रीती नायर, बिझनेस स्टडी प्राध्यापक पारस नलावडे आणि IP या विषयामध्ये प्राध्यापक संतोष पाटील यांना सन्मानपत्र देऊन पुरस्कृत करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी यांनी वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यास शुभेच्छा दिल्या.
श्रीदेवी काळकाई मंदिर भरणे येथील तृतीय वर्धापन दिनानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 12 मे रोजी सकाळी 9 वाजता देवीची मिरवणूक, 10 वाजता रिंगण कार्यक्रम, 11 वाजता श्री सत्यनारायण महापूजा, 12 वाजता देवीची आरती, दुपारी 12:30 ते 1 या वेळेत महाप्रसाद, संध्याकाळी 6:30 वाजता महाआरती, संध्याकाळी 7:30 वाजता हरिपाठ, रात्री 9 वाजता मनोरंजनात्मक कार्यक्रमामध्ये कामथे येथील श्रीराम नमन नाट्य मंडळाचे नमन आयोजित करण्यात आले. तरी या कार्यक्रमांना भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन सहसचिव संदीप खेराडे, सचिव प्रशांत चव्हाण, उपाध्यक्ष राजेंद्र शेळके, उपाध्यक्ष सुरेश भुवड, अध्यक्ष महेश जगदाळे, सहखजिनदार विजय फागे, खजिनदार सतीश पाटणे यांच्यातर्फे करण्यात आले. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.